नमस्कार, मी माधव अभ्यंकर. देव माणूस मधला अध्याय या नव्या मालिकेमध्ये मी पैलवान हिम्मतराव देशमुख ही भूमिका करतोय.
अं,
नमस्कार, मी माधव अभ्यंकर. देव माणूस मधला अध्याय या नवी मालिकेत मी पैलवान हिम्मतराव देशमुख ही भूमिका करतोय. यापूर्वी तुम्ही मला रात्रीचा खेळ चालेमध्ये अण्णा नाईक म्हणून बघितलेलं असेल, पण या मालिकेमध्ये मी आता वेगळी भूमिका करतोय. या मालिकेतला जो प्रमुख अभिनेता आहे त्याच्या वडिलांचं काम मी करतोय, ज्याला दोन बायका आहेत आणि तिसरं लग्न करण्याची त्याची इच्छा आहे. अतिशय गुलछबू, अतिशय रगेल आणि इरसाल कॅरेक्टर हे आहे. ते करण्याची संधी मला याच्यातनं मिळाली, ते मी आता करतोय. नक्कीच तुम्हा प्रेक्षकांना ते आवडेल याची अपेक्षा करतो. धन्यवाद.
याच्या आधी तुमची च- जीवरती एक अं, रात्रीच चाले या एक सिरियल होती, ती पण सस्पेन्स सारखीच होती, पण ह्याच्यामध्ये पण तोच भाग आहे. पण काय तुम्हाला डिफरन्स म्हणजे काय याच्यामध्ये बदल वाटतो?
नाही, रात्रीच खेळ चालेल मधला अण्णा हा अतिशय वेगळा होता आणि यातलं कॅरेक्टर हे अतिशय वेगळं आहे. हे थोडंसं लाईट आहे आता तरी, पुढे जाऊन त्या कॅरेक्टरचं काय होतं हे आता आम्ही काही सांगू शकत नाही, ते आम्हालाही माहिती नसतं. मालिकेमध्ये आज जो आहे तो उद्या काय असेल हे सांगता येत नाही, पण पहिल्यापेक्षा ही भूमिका जरा वेगळी आहे, हटके आहे.
एकंदरीत या सिरियलमध्ये किरणचं का तुम्हाला काम कसं काय, म्हणजे काय तुमचं बॉन्ड कसं तयार झालंय, म्हणजे एक तुम्ही बाप म्हणून आहे, एक मुलगा म्हणून आहे.
आत्ता शूटिंग तर नुकतंच सुरुवात झाली आहे, अजून म्हणावा तितका बॉन्ड अजून आमचा झालेला नाही किंवा त्या पद्धतीचे सीन अजून झालेले नाहीत. पण जो काय आहे, जो भाग आहे, जेवढं काही शूटिंग झाले त्याच्यात आम्ही एन्जॉय करतोय दोघेही काम करायचं, आणि तो पहिल्यांदाच माझ्याबरोबर काम करतोय, त्यामुळे अजून आम्हाला एकमेकांना जाणून घ्यायला पण थोडासा वेळ लागेल, पण नक्कीच आम्ही ते करूच.
एकंदरीत प्रोडक्शनच्या बाबतीत काय आहे, प्रोडक्शन जे आहे तुमचं?
प्रोडक्शन जे आहे वज्र प्रोडक्शन आहे, अतिशय उत्तम प्रोडक्शन हाऊस आहे. सगळी व्यवस्था इथे चोख केली जाते आणि आवश्यक त्या सगळ्या गोष्टी अक्षरशः तुमच्या पायाशी आणून तिथे उभे करतात. फार सुंदर प्रोडक्शन हाऊस आहे, त्याच्यामुळे अशा ठिकाणी काम करायला एक वेगळी मजा येते. आणि दिग्दर्शकाबद्दल बोलाल तर राजू सावंत हा इतका मुरलेला दिग्दर्शक आहे आणि माझा अतिशय आवडता दिग्दर्शक आहे, कारण रात्रीच खेळ चालेला सुद्धा तोच होता. तीन सीझन आम्ही एकत्र केलेले आहेत. एखादा लिहून आलेला सीन कसा फुलवून तो करायचा, कसा तो डेव्हलप करायचा, कसा इम्प्रोव्हाइज करायचा, हा अतिशय चांगला <clears throat> Raju Sawant करतो. त्याच्यामुळे त्याच्याबरोबर काम करताना खूप मजा येते.
छान छान. एकंदरीत बघायला गेलो सिरियलमध्ये एक वेगळा टर्निंग पॉईंट आहे. एक देव माणूस एक होता, एक देव माणूस दोन, पण त्या मध्ये मध्ये ते भाग आहे, त्याच्यामध्ये काय थोडा फरक काय जाणवला का?
नाही, तितकं आता तुम्हाला काही मला डिटेलमध्ये नाही सांगता येणार. हे ते बघण्याची गोष्ट आहे आणि अनुभवण्याची गोष्ट आहे, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आता काही डिटेल जास्त सांगणार नाही.
तर दादा आता आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार, एक तुम्ही नव्या भूमिकेत दिसणार आहे तर काय?
येस, नक्कीच सांगेन मी प्रेक्षकांना की दोन जून पासून रात्री दहा वाजता.